नमस्कार मंडळी, Sonali's kitchen cookingमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज एक नवीन डिश मी तुमच्यासाठी आणलेली आहे. त्या डिशचं नाव आहे बाजरा खिचडी. ही शक्यतो हिवाळ्यातच बनवली जाते, त्यामुळेच ह्या खिचडीचे खूप शरीरासाठी खूप जास्त फायदे आहे. चला तर मग खिचडी बनवून बघूया, ती कशी झाली ती बघूया. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम मी इथे बाजरी घेतलेली आहे. ही बाजरी आपल्याला 8 ते 10 तासासाठी भिजत घालायची आहे. त्यामुळे व्यवस्थित भिजल्यामुळे आणि त्यानंतर ती व्यवस्थित आपल्याला मिक्सरमध्ये घालून ती थोडीशी जाडी भरडी बारीक करून घ्यायची आहे. चला तर मग बघूया रेसिपी. तर मग मी इथे बाजरी 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवलेली आहे. चला तर मग बघूया. इथे 7 ते 8 तास झालेले आहे. आपली बाजरी व्यवस्थित भिजलेली आहे. ती व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. मग ती एकदम जाडी भरडी म्हणजे खूप जास्त बारीक पण न दळता एकदम थोडीशी जाडी भरडी दळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे साहित्य घेतलेले आहे ते बघूया. या खिचडीसाठी जास्त साहित्य पण लागत नाही. सर्वप्रथम मी अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे, लाल तिखट घेतले आहे, गरम मसाला, हळद, जिरे, हिंग, बीट बारीक चिरले आहे, वाटाणा, बीन्स, कोबी बारीक चिरलेला, फ्लावर, गाजर, बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेले आलं हे सर्व साहित्य घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. सर्वप्रथम मी गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. या खिचडीला आपण तुपाची फोडणी देणार आहोत. सर्वप्रथम यात मी तूप टाकलेले आहे. तूप गरम पण झालेले आहे. त्यामध्ये आपण जिरा टाकून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम जिरा व्यवस्थित तडतडून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे जिऱ्यासोबत. त्यानंतर आलं आणि लसूण टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे तुपामध्ये. अशा पद्धतीने फ्राय झाल्यानंतर राहिलेल्या सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहे आणि फ्राय करून घ्यायच्या आहे. तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकता तुम्ही ह्या खिचडीमध्ये, त्यामुळे खिचडीला खूप छान टेस्ट येते. अशा पद्धतीने व्यवस्थित फ्राय करण्यासाठी टाकून घ्यायच्या आहे भाज्या. टाकल्यानंतर त्या थोडा वेळ स्मूथ म्हणजेच मऊ होऊन द्यायच्या आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मीठ टाकायचं आहे, त्यामुळे लवकर मऊ होतील. त्यामध्ये बटाटासुद्धा टाकू शकता तुम्ही. मी इथे बटाटा टाकलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर भाज्या मऊ झाल्यानंतर मसाले टाकून घ्यायचे आहे सर्व.
मसाले व्यवस्थित भाज्यांबरोबर फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक केलेली बाजरी आणि मूगडाळ टाकून घ्यायची आहे. मूगडाळ व्यवस्थित धुवून टाकायची आहे, म्हणजे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे भाज्यांसोबत. आणि जर तुम्ही एक वाटी बाजरी घेतलेली असेल, म्हणजेच एक वाटी बाजरी आणि अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली असेल, तर त्या ठिकाणी 4 ते 5 वाट्या पाणी टाकायचं आहे त्या खिचडीसाठी. त्यामुळे प्रमाण एकदम परफेक्ट होतं आणि खिचडी एकदम छान होते. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर झाकण व्यवस्थित लावून द्यायचं आहे कुकरचं आणि 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरच्या. इथे शिट्ट्या झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता खिचडी एकदम स्मूथ आणि मऊ झालेली आहे. अशाच खिचडीवर मस्त तूप टाकून तुम्ही खाऊ शकता आणि खूप छान टेस्ट लागते. मी इथे प्लेट करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you for watching.